ग बाई, येड्यासारखी बायका.
हे बघा तिकडे हे चाललंय.
ए, थांबा ना जरा, नंतर
काय सांगायचं अजून, सांगायचं तिला अजून काहीतरी.
कशाला एवढं?
काय काय बाई, काय
सांगायचं. हा, आता सांगते.
आता आम्हाला पण जाऊया.
आता सांग.
हा सांग.
थांबा जरा, रिलॅक्स होऊ द्या.
रिलॅक्स, नाही तर ती नाही तर ती आता रडेल.
नाही अहो, बरं का, असंच बसलो तर म्हटलं ना लय दिवस झालं मला आपल्या आमच्या बाया भेटल्या नाही.
भेटले नाही हा.
आणि यांना फोन केला, मला माहित नव्हता हे मॅसेजच.
मी मिस कॉल केलेला, व्हिडिओ कॉल.
आणि मी नंतर बघितला ग्रुपला, हे बाई सगळ्यांचा ओके ओके मीटिंग आहे, मी लगेच ओके केलं बरं का.
नाही येते आठवण काय कर.
बरं नंतर आणि म्हणलं आज आहे ना सर्व बायका भेटतील, बरं वाटेल, कोण कसं कोण कसं नाही का असं. हे म्हणते एक काम कर, तू आता पप्प्याच घे त्यांच्या.
घेतलं म्हणा आता व्हिडिओ पाहिलं म्हणा.
ऐका ना, म्हणला मला thank you म्हटलं, बरं झालं तुम्ही मला किती भारी आयडिया सुचवली ना. म्हणलं आमच्या बायका म्हणलं एवढ्या खुश होतील, म्हणलं हे माझ्या मनात पण नाही आलं.
अरे
अशाने आमच्या सगळ्यांच्या पप्प्या घेतल्या. आता आमच्या मंडळाची मीटिंग होती, आता मी व्हिडिओ टाकणार.
हाय ग रामकृष्ण.
आणि हे बघा आमच्या ओ, ए थांब थांब ना.
हे बाई काही नको व्हिडिओ काढू.
बरोबर भेटल्या नाही ना बरेच दिवस, बरेच दिवस भेटले नाही ना म्हणून.
पकडा, मी बोलते जरा. बोल.
एवढ्या दिवस झाला नंतर.
काळं येते का?
नाही येते आठवण बर का,
काळं येते का?
नाही येतंय बरं आहे.
ते ना हा, बोला अशा.
येते आठवण होते.
आता आमचं मंडळ बघा किती वर्ष झाले, अं, अठरा हा अठरा एकोणीस वर्ष झाले आमच्या मंडळाला.
अठरा अठरा आता एकोणीसशे आली.
अ, कोणाची भांडणं नाही, काय नाही. कोण नाही आली तर रागाने बोलणार, पण पुन्हा मिक्स होणार, ती का नाही आली असं आम्हाला जायला लागलं.
हा पण परत
आल्यानंतर गोडी वाटते म्हणून कोणतरी बोलतं की का नाही आली म्हणून. खरंच सगळ्यांची अपेक्षा असते कोणतरी यावं म्हणून. कारण अं, आणि सगळ्या आम्ही आनंदाने अठरा एकोणीस वर्ष पार पडले भगवंताच्या कृपेने, अं, कृपा आशीर्वादाने आमचं मंडळ
हे बघा, या सगळं मंडळ आहे.
बायका
सुखी आहे आणि समृद्धी आहे. आणि काही अडचणी आल्या तर तो
या गवळीताई, या भोसले ताई, हो भोसले ताई, हो थांबा दोन मिनिटं.
तिकडेच दाखवा ना आजी, तिकडेच दाखवा ना आजी.
या आशा ताई आणि या बटवाळ ताई आणि या उतेकर ताई, संगीता उतेकर ताई आणि या या मेन आमच्या अध्यक्ष कळमकर ताई आणि या प्रणाली कदम ताई आणि या कोले ताई आणि ह्या पिचड ताई आणि हे या नूतन काय नूतन सावंत वहिनी,
हो हो यांच्याकडे
वहिनी
वहिनी आमची सगळ्यांची ही वहिनी. हा आणि मी शिंदे आणि ह्या हा आता सांगा.
आला आला.
झाली झाली गवळी काय
आणि अडीअडचणी तर सगळ्यांना येतात कुटुंबामध्ये.
नाही
आज आम्ही घरगुती बसणार आहोत, त्याच्यामुळे घरीच बसलेले आहे, त्याच्यामुळे कोण गाऊनवरती वगैरे आलेले आहे तर कृपया कोणी वाईट कमेंट करू नका, कारण मीच बोलले की घाईमध्ये अर्जंट मीटिंग घेतली, अं, कारण अं, मी इथून आता शिफ्टिंग होणार आहे माझा हा रूम. तर मग म्हटलं सगळ्या बायकांना म्हटलं भेटून सांगूया.
हा बघा हा रूम आहे हा.
आणि
तुम्ही पण जाताना
आणि खूप दुःख होत आहे मला इथून जाताना विघ्नहर्ता म्हणून.
आमच्या आशाताईने आज आमच्या
हे बघा रडतायत आमचे अध्यक्ष, जातायत ना आम्हाला सोडून म्हणून.
अगं बाई, लय लांब जाणार आहे का लांब जाणार.
पण आम्ही भजनात एकत्र असणार, पण आम्हाला पण थोडं वाईट वाटतंय की आम्ही म्हणजे आम्हाला खूप धाक असतो त्यांचा, फोन आला तर निघावंच लागतं, नाही तर मग काय आमचं खरं नसतं, मग आम्हाला यावंच लागतं. आता त्या थोड्या चार पाऊंड लांब चालल्यात, सूचकला राहायला चालल्यात, नवीन फ्लॅट घेतलाय त्यांनी. तर आता विघ्नहर्तात आम्हाला यायला पण मूड नसणार, थोडासा आमचा पण मूड खराब आहे जरा.
असं बो असं घेऊ ना.
हा, म्हणजे ती बोलते ना तिकडे करायचं.
बोला बोला आता.
आता गुरुपौर्णिमेला आम्हाला कलमकर इकडे तिकडे जावं लागन त्या नवीन बिल्डिंग मध्ये, खूप वाईट वाटतंय.
त्यांच्या नाही त्यांचा त्यांच्याकडे जरा कोल्हे ताईकडे.
हा खूपच म्हणजे आम्हाला मंडळाला एकदम एकदम अशा मोठ्या बहिणीसारखं त्यांनी आम्हाला खूप आठवण आम्हाला त्यांची येणार आहे.
हा
खूपच म्हणजे त्यांनी आम्हाला सांभाळलं, कशी टाळी वाजवायची, कसा टाळ वाजवायचा, कसं उंच आवाजात बोलायचं, कसा कमी आवाज घ्यायचा, खूप सुंदर म्हणजे खूपच सुंदर. आमचं मंडळ किती आता एकोणावीस वर्ष झालेले आहे आणि ते आता आम्हाला इथून सोडून त्या दुसऱ्या दुर्गा बिल्डिंग मध्ये चालल्या. पण आम्ही समजणारे त्यांनी विघ्नहर्तामध्येच यावं आमची शूटिंग घ्यायला परत.
हा, आम्ही तिकडे सगळ्या येणार तुम्हीच याय.
हा हा त्यांनी इकडे यावं शूटिंग घ्यायला, आमची इथं परत शूटिंग घेतात. प्रत्येक भजनाला, प्रत्येक कार्यक्रमाला
हा, तेव्हा आठवण येते बाबा त्यांची.
हा ना बाई.
जाताना पहिले विघ्नहर्ताच्या गेटून ते शूटिंग घेतात. त्यांनी यावेळेस पण यावं आमची शूटिंग घ्यायला इथं, आमची तेवढी इच्छा आहे. कारण त्यांनी आम्हाला वाटतं त्यांचं वास्तव्य इडच आहे, ते जरी तिकडे गेले ना ते इथंच आहे असं वाटणार आहे बघा. खूपच म्हणजे त्यांचा धाक आणि दरारा खूप छान होता. एक मेसेज कलमकर ताईचा आला तर थरथर काप होतोय, आला ताईचा मेसेज, आला ताईचा मेसेज.
हा हा,
ते काय नाही, ते काय ते आपल्यासाठीच करत होत्या.
मला झोप नाही आली बाई, म्हटलं झोप लागली तर ही बाई डोक्यावर घ्या
मग म्हटलं पहिले कुठे दिलाय भजनाचा, म्हटलं जायचं का जेव्हा आलो.
नाही, ते मेसेज आपल्यासाठीच करत होते, त्यांना धर्माचं कार्याच्यासाठीच त्यांचा मेसेज होता.
केलं. हा,
मग पहिला ओके केला, नंतर
आपल्याला वाटत आहे कलमकर ताईचा मेसेज आलाय
कोणी ना कोणी
उघडून पाहिला, म्हटलं पुस्तक पण असू दे.
का ते धर्माचं कार्य करीत होत्या, धर्मासाठी आपल्याला ते बोलवतात, चला भजनाला, चला हरिपाठाला चला.
चालवणार एक तरी पाहिजे, नाही तर आपल्यामध्ये ऐकतात का तरी? मग
सगळे असं भजन पण व्यवस्थित होत.
भजन पण
हा
त्यात रागवायचं
त्यात
त्यांचा राग नाही
काम
रागवायचं काय काम नाही, म्हणजे दरारा आहे एक असा.
बाबा मला, मला नाही राग येत, कारण त्यांचा दरार आहे म्हणून तरी एवढ्या दिवस टिकलेत.
हा एक मेसेज आला, चला कलमकर ताईचं.
कोणतरी पाहिजे ना हो, कोणतरी
कोणी राग मानतच नाही म्हणा.
नाही नाही, चला आलाय आलाय फोन, चला चला.
आणि मला
माणसाला पण आनंद वाटतो, चला भजनाला जायचंय.
हो ना,
एक माणूस तर पाहिजे ना तसं.
एक माणूस पाहिजे ना असं आपल्या ठाम.
पाहिजे.
आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी दुर्गा बिल्डिंग मध्ये यायचं का इकडे यायचा असा प्रश्न पडलाय.
दहा तारखेला आहे.
हा दहा तारखेला आहे कलमकर ताई.
या जरा भजन करू ना आपण.
हा
आम्ही आमच्या मंडळाला अठरा वर्ष झाले आणि अगदी सुखरूप पार पडलेलं आहे. काही मंडळांमध्ये भांडणं होतात बायक महिलांची, खूप काय काय अं, काही ना काही ना काहीतरी होत असतं, पण
तुझे तुझे पडले, खाली पडले. आता जा.
आता घे, आता जाऊ दे, आता दुसऱ्यांदा
आमच्या मंडळामध्ये रागरुसवा असला तरी चांगल्यासाठी यावं म्हणूनच बोलत असतात आणि सगळ्या व्यवस्थित.
चांगलं
आजार हा सगळ्यांना आहे, त्या आजारातून अं, आम्हाला प- भगवंतांनी तारलेली आहे सगळ्यांना आणि अशीच आम्हाला शक्ती द्यावी.
आता दुसऱ्यांदा
जरी आमच्या हातात काटे आल्या तरी आमच्या गळ्यात आवाज आहे तोपर्यंत आम्ही आवाज काढणार, बोलणार त्या भगवंतासाठी.
दुसरं घेऊन ये.
आम्हाला फक्त त्यांनी शक्ती दिलेली तर आहेच आणि जीवात जीव आहे तोपर्यंत आमचं मंडळ करणार. आणि सगळं आमचं कुटुंब सुखरूप राहावं, एकही महिला हल्ली नाही पाहिजे आमच्या मंडळातली, म्हातारी होऊ द्या आधी सगळ्यांना, असं भगवंताला प्रार्थना करते ना. आमचं मंडळ जरी आम्ही इकडे तिकडे गेलो, शिंदेवाहिनी अनमोलला गेला, मी वरती सूचकला गेले, तरी आम्ही एकाच एरियामध्ये आहोत. कल्याण त्याच्यासाठीच सोडला नाही, कारण जो आमचं कुटुंब असतो तसं आमचा एक भजनाचा कुटुंब आहे. त्या महिलांना पण आम्ही सोडली ना तर आम्हाला करमत नाही. गावाला गेलो, कुठे गेलो ना तरी आठवण येते. आम जसं आमच्या घरचं कोणी दिसलं नाही तर महिला ही भेटली नाही, ती भेटली नाही, मग आम्ही कॉल करतो, बोलत राहतो.
नाही खरं ते जे काही
आम्हाला एक अठरा वर्ष एक जिव्हाळा वेळ लागलेला आहे.
ना बरं झालं.
आता हिच्या आशाच्या ऐका आता, कारण तिला खूप वाटलेलं की मी गावी होते, बायका भेटल्या नाही. बोल.
आता बोलले ना. आता तुम्ही तरी बाई बाजूला, मी तर इकडून घुसायची इकडं घुसायची.
बर.
हा माझं तर काय नाही बाई, पण त्यांचा ना खरंच फोन आला ना तरी मग माणूस थोडं तरी व्हायचं.
यांची शूटिंग घ्या. बर.
नवीन घरामध्ये मस्त
हो, आता मला एक प्रश्न पडलाय.
जाऊ दे आता काय, आपण कोणाला अडवू शकत नाही.
हो, मला एक प्रश्न पडलाय.
आता म्हणतात काय नो खाली या म्हणून.
हो, मला एक प्रश्न पडलाय. माझे वडील जर आले ना गावावरून, पहिले कलम करताय आणि पिछडताई, मी जाऊन भेटून येतो, मुलींना भेटून येतो.
हो, पहिले पोरीने भेटून येतो.
माझ्याकडे आले थोडा वेळ झाला का मी जातो त्या दोन्ही मुलींना भेटून येतो, जावायला भेटून येतो, पिछड काका जावाई. त्यांना आता आलं म्हणशील मला कलम करता कुठे मला न्यावं लागेल त्यांच्या घरी, ती तुमच्या दुर्गा बिल्डिंग मध्ये आणावं लागेल त्यांना.
आणा आणा आणा, एकदा आल्यावर आणा.
कलम करता येतील नाही, येतील ते इथे येतील असे. ते जर आले तर तिकडे न्यावं लागेल मला त्यांना. हे दोघींना इसरत नाही म्हणजे त्यांना पहिल्यापासूनच ते आले की भेटायला मी जावायला पण भेटून होते तिच्याकडे इथे कलम कर बाई. मला फोनवर आता पण विचारते काय चालू आहे बाई त्यांचं.
ते आता म्हणला बोले ताई ना बाबा आता बस मला येते, जाऊ दे तू माया जाळमध्ये फसली.
तर काय करावं, मुलांमुळे यायला नाही भेटत हो आता
हॅलो. ते एवढं मस्त सांगतात.